आज पंढरपूर येथील अनुसूचित जमातीच्या आरक्षण अंमल अंमलबजावणी हक्काच्या संदर्भामध्ये धनगर समाजानं जे काही उपोषण सुरू केलेलं आहे त्याचा आज बारावा दिवस आहे. सहा मंडळींनी यात पुढाकार घेऊन आपलं सर्वोच्च असं बलिदान म्हणजे प्राणदान देण्याचा निश्चय केलेला आहे. आमच्या दोन कार्यकर्त्यांनी विषप्राशन केलेलं आहे. आमची एक भगिनी टाकीवर चढून तिनंही आंदोलन दिवसभराचं केलेलं आहे. समाजामध्ये एक प्रकारचा संताप आहे, धग आहे, कारण मागच्या चार पिढ्यापासून आम्ही झगडतो आहोत. मुद्दा हा आहे की धनगड नावाची कुठलीच जमात महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नाही, भारतात अस्तित्वात नाही, जगात अस्तित्वात नाही. म्हणून अस्तित्वात नसलेल्या जमातीच्या संदर्भामध्ये आरक्षण राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीनं या देशामध्ये दिलं गेलं आणि हेच खऱ्या अर्थानं गैरसंविधानिक आहे. आणि म्हणून जे गैरसंविधानिक आहे, जे आजपर्यंत लक्षात आलेलं नव्हतं, ते लक्षात येऊन सुद्धा दहा बारा वर्ष झाली तरीही सरकार हे दुरुस्त करायला तयार नाही. त्याचा परिणाम असा होतोय की गोरगरिबांची जी लेकरं आहेत ती उन्हातानामध्ये शेरडा मेंढराच्या मागं आजही फिरत आहेत, शिक्षणापासून वंचित राहिलेली आहे. सगळीकडचाच आमचा टक्का घसरलेला आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही मागे पडलेलो आहोत. म्हणून माझी मायबाप सरकारला या निमित्तानं विनंती आहे की दोन कोटी धनगरांना आरक्षणाच्या त्याच्या मूळ हक्कापासून, अधिकारापासून वंचित ठेवून, त्यांना प्रगतीपासून वंचित ठेवून तुम्हाला महाराष्ट्राच्या विकासाच्या कल्पना करता येणार नाहीत. आणि म्हणून आमच्या लोकांचे जीव जाण्याच्या आधी, आमचे लोक विषप्राशन घेऊन मरण्याच्या आधी, आमच्या लोकांना आजपर्यंत आपण विकासापासून वंचित ठेवलेलंच आहे. तर आता आपल्याकडे वेळ आहे, आपल्याला विषय समजलेला आहे, तर आपण यांचं आरक्षण ताबडतोब या ठिकाणी लागू करावं. आणि आजपर्यंत जो काही न्याय न्याय या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये झाला नाही तो न्याय या गोरगरीब धनगरांचा करावा, एवढीच विनंती या निमित्तानं मी करतोय. मग पुढच्या तीन चार दिवसामध्ये हे आंदोलन एका उंचीवर जाणार आहे. अत्यंत व्यापक अशा पद्धतीचं रूप या आंदोलनाला येणार आहे आणि मग आंदोलन हे कुणाच्याही कंट्रोलमध्ये राहणार नाही, इतकं भव्य असं होण्याची सुरुवात आजपासून आम्ही केलेली आहे. आणि त्यामुळे सरकारनं आपले कान उघडे ठेवावे, आपली मती जागी करावी आणि आपलं मन जे आहे ते मन या गोरगरीब माणसाकडे वळवावं, एवढंच एक या निमित्तानं मी बोलतोय. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रामधल्या तमाम दोन कोटी धनगर जमातीला मी सांगू इच्छितो की या आंदोलनामध्ये जे टप्पे ठरलेले आहेत त्या टप्प्यामध्ये आपण मनपूर्वक या ठिकाणी सहभागी व्हावं आणि येणाऱ्या चोवीस तारखेला या पंढरपुरामध्ये पवित्र नगरीमध्ये आपल्याला लाखोच्या संख्येनं जमायचं आहे आणि आपली ताकद दाखवायची आहे आणि ती ताकद दाखवाल अशी मला खात्री आहे. आपल्याला या निमित्तानं आमचा बिरोबा खंडोबा बळ देऊ, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.